हो हो PCOD हा माइल्ड भाग आहे, हा खूप जणांना असतो आणि लवकर रिकवर होऊ शकतो.
बरोबर. हं. बरोबर.
Treatment चा त्याचा चांगला फायदा होतो. तो PCOS म्हणजे सिंड्रोम आहे, हा थोडासा जरा मेटाबॉलिक याच्यात जातो, ज्याच्यात इन्सुलिन रेझिस्टन्स असतो, नंतर कार्डिओव्हास्क्युलर रिस्क असतात, एंडोमेट्रियल कॅन्सर होण्याची शक्यता असते.
हं.
हे थोडं सिव्हिअर प्रमाण झालं, हे कमी असतं, खूप नाही दिसून येत आणि ते थोडंसं एल्डर एजमध्ये दिसून येतं, तीस पस्तीसच्या पुढच्या मुलींमध्ये.
हं. अच्छा. हं, हं. Okay, okay.
आणि PCOD हा फक्त रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये दिसतं, साधारण पंधरा ते पंधरा ते पंचेचाळीस पर्यंत जोपर्यंत, पण हा पूर्णपणे जात नाही बरं का.
ओके. हं.
PCOD जरी असेल ना, फार प्रमाणात कमी, थोड्याफार प्रमाणात त्रास कमी जरी झाला तरी असं पूर्णपणे संपला आहे असं नाही होऊ शकत की बाबा हा क्लिअर झाला, हा क्लिअर झाला असं होत नाही, कारण हा शेवटी अंतर्गत हॉर्मोन्सचा प्रॉब्लेम आहे, ते काय आपण बदलू शकत नाही.
हां, म्हणजे चिवट आजार आहे हा. हं. हो, हो, हो.
ते फक्त आहार विहार बदलणे आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, हा लाईफ लाईफस्टाईल मॉडिफिकेशनने तो अंडर कंट्रोल राहू शकतो.
हां, आणि त्याला अंडर कंट्रोल ठेवणे. कंट्रोल ठेवणे महत्त्वाचं.